Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye Dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
भक्ताची लक्षणं सांगताना कुटुंबसेवक श्रावणबाळ, ज्यांना आईवडिलांची सेवा केली, कुटुंबसेवक होता, धर्मसेवक स्वामी विवेकानंद. याच पद्धतीनं या जगाच्या बाजारामध्ये असे भक्त होणं हे पंडित म्हणजे वाचून भक्त झाले नाही, पांडित्य करून भक्त झाले नाही, नुसते ज्ञानानं मोठे झाले नाही. ज्ञान माणसाला खूप मोठं करतं, पण ते ज्ञान जेव्हा जगाच्या बाजारामध्ये जगाच्या कल्याणासाठी वापरू, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह झिजविती परोपकारे, आपल्याकडे असणारं ज्ञान जेव्हा आपण जगाच्या कल्याणासाठी, जडजीवांच्या उद्धारासाठी वापरू, तेव्हा आपण संत पदाला जाऊ. म्हणून नुसतं पंडित होऊन फायदा नाही, नुसतं ज्ञानी होऊन फायदा नाही, नुसतं वाचक होऊन फायदा नाही. भक्ती सुख जर खरं प्रेमानं आपल्याला निर्माण करायचं असेल तर तुकोबाराय म्हणतात भक्ती हेच साध्य आहे. अभंगाचं पहिलं चरण.
भक्ती प्रेम सुख ने नावे अनेका, भक्ती प्रेम सुख ने नावे अनेका.
भक्ती प्रेम सुख ने नावे अनेका, भक्ती प्रेम सुख ने नावे अनेका.
पंडिता वाचका ज्ञानी असी, पंडिता वाचका ज्ञानी असी, आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त, आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त.
पंडित वाचका ज्ञानी असी, पंडित वाचका ज्ञानी असी, आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त, आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त.
ज्ञानी असी, पंडिता वाचका ज्ञानी असी, आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त, आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त.
आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त, भक्ती केल्यानंतरच प्राप्त होतं ते प्रेम, आणि प्रेमात आहे ते सुख. म्हणून भक्ती करण्यासाठी त्याग गरजेचा आहे. या मृत्यूलोकामध्ये अन्न, वस्त्र, निवारा आणि पाणी या मानवाच्या मूलभूत गरजा आहे. या गरजा पूर्ण करण्यासाठी सगळ्या जगाची धडपड चालू आहे, पण या सगळ्या गोष्टी भोगाच्या आहे. मग त्यागाची गोष्ट काय? भक्ती. त्यागाची गोष्ट काय? भक्ती. म्हणून माणसानं जगता जगता, भोग भोगता भोगता थोडासा त्याग करावा. भोग भोगताची आटला भोग, का नाही? भोग संपत जातो माणसाचा असं माणसाला वाटतं, पण भोग संपत नाही, भोग माणसाला संपवतो. पण त्याग माणसं मात्र माणसाचा इतिहास निर्माण करत असतो. म्हणून साधू संतांनी या जगाच्या बाजारामध्ये त्यागलंय. संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्य धर्म केला संत तुकोबारायांनी. ज्ञानोबाराय तर सांगतात एका बाजूला संसार दुःखमूळ आहे आणि दुसऱ्या बाजूला सांगतात आजी संसार सुफल झाला गे माये. एका बाजूला संसार सुखाचा करून दाखवला, एका बाजूला संसार दुःखाचा आहे. हे सगळं सांगत असताना वयाच्या 22व्या वर्षी समाधी अवस्थेला झालेले ज्ञानोबाराय म्हणतात हे सगळं भक्तीच्या जोरावर आहे. काय केलं व जीवाना जन्माला येऊन? मग भक्ती जर केली तर जन्मा आल्याचे सार्थक. एक विठ्ठलची देखलिया. भक्ती रसामध्ये जा, खावे प्यावे ल्यावे बरे असावे सदैव, हेची हाव करी संसारी. संसारिकाला ही हाव भरली, काय खाऊ, हे खाऊ का ते खाऊ, ते खाऊ का हे खाऊ, ते तर जाऊ द्या. भजन मार्गामध्ये सुद्धा हीच गोष्ट आहे, तुम्हाला सांगतो. भजन मार्गामध्ये सुद्धा एका ठिकाणी कीर्तनाला गेलो मी, आणि कीर्तनामध्ये असे सुंदर मृदुंगमने मृदुंग वाजवत होते आणि हार्मोनियम वादक आता नाही आणि त्या कीर्तनात पण येईना. मी त्याला म्हटलं बाबा काय रे येत नाही? तो म्हटले त्याचं माझं जमतच नाही हो. म्हटले का बरं? म्हटले बरेच दिवस झाले त्यांनी माझे पैसे घेतलेले, देतच नाही. म्हटले चल बाबा तो देत नाही तर मी देतो पैसे, पण ये माझ्या कीर्तनाला साथीला. म्हटले साथीला येतो पण महाराज पैसे काढून द्यायचे बरं का. मी म्हटलं 100% देतो बाबा पैसे काढून. आलो कीर्तनाला, तो बसला हार्मोनियम वाजवायला, मृदुंगमनी मस्त पखवाद वाजवायचा आणि झालं ना भजन सुरू. रामकृष्ण हरी तो वाजवायचा, सारेगम पदनिसा सारेगम पदनिसा. त्याचं ऐकलं याला काय रावण हा वाजवायचा, नादिन धिना नादिन धिना नादिन धिना. झालं ना सुरू. मला काय त्यातलं स्वरज्ञान नसल्यामुळे कळे ना, पण पाठीमागे एक जागरण करणारा माणूस बसलेला होता. जागरण करणारे एक तारीवाले ते तुंतुनेवाले परफेक्ट असतात बरं का, स्वराचे परफेक्ट. तो मागून आला, म्हणले महाराज हा कधीच काय करून राहिला तुम्हाला कळत नाही. म्हटलं काय करून राहिला तो? तो नुसतं वाजवतोय सरगम सारेगम पदनिसा. म्हटलं वाजू देत ना, काय हरकत काय त्याला. म्हटले नाही, पण त्याने सारेगम पदनिसा सरगम वाजवल्यावर हा इकडनं वाजवतोय नादिन धिन्ना नादिन धिन्ना. म्हटले काय भानगड आहे बा? मग तो म्हणायचा सारेगम पदनिसा माझे पैसे देतो का? हा ऐकू म्हणायचा नादिन दिना नाही देत जाय नाही देत जाय. असं दोघांचं चालू. पण तो तुंतुनवाल्याला काय दम पडला नाही. हा म्हटला सारेगम पदनिसा माझे पैसे देतो का? हा म्हटला नादिन दिना नाही देत जाय. तो तिकडूनच म्हणला डुबले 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 डुबले. कळलं का तुम्हाला? असा परमार्थ आजच्या जगात चाललाय. आता कळलं ना, असा परमार्थ आजच्या जगात चाललाय. हे जे चॅनलवाले जे आहेत हे सगळे माझे बंधू भगिनी हे जगाच्या बाजारामध्ये आपल्या संतांची परंपरा जगाच्या बाजारात पोहोचवतात. ज्ञानोबारायांनी विश्व प्रार्थना केली आणि यांनी ही ती विश्व प्रार्थना साधू संतांचे विचार जगाच्या कानाकोपऱ्यात नेऊन पोहोचवले आणि आपण ते मनोरंजन म्हणून पाहतो. ही खंत आहे खरी.
आपण आपल्या जीवनामध्ये सारासार विचार करा उठाउठी, नामधरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. म्हणून भवसिंधू जर तरुण जायचं असेल, नुसतं काही लोक म्हणतात राजा रावण आत्मनिष्ठ होता, त्यानं शेवटचं कमळ कमी पडलं म्हणून शिरकमळ देवाला वाहिलं, पण देवाला वाहिल्यानंतर त्याला देव काय प्रसन्न झाला नाही. असा आदर्श भक्त बरं का जगातला अद्भुत रामायणामध्ये राजा रावण हा आदर्श भक्त वर्णन केला गेला आहे. आदर्श भक्त या कारणानं तो शंकराची पूजा करायचा आणि शंकर भगवान रामाची पूजा करायचे, म्हणजे विष्णूची पूजा करायचे. भजन करी महादेव, राम पूजी सदाशिव. मग देवाची पूजा करताना राजा रावण शंकराची पूजा करायचा, पण त्याला रामाच्या हातून मरण पाहिजे होतं. लक्षात घ्यावं का रामायण. राजा रावणाला रामाच्या हातून मरण पाहिजे होतं, म्हणून नारद महर्षींना मध्यस्थी केलं आणि विचारलं, आता मरण कसं घ्यावं? म्हटले मरण घ्यायचं असेल एक तर भजन कर, नाही तर युद्ध कर. म्हटले भजन माझ्या बापाला माहिती नाही, युद्ध मी करू शकतो, मी लढू शकतो, कारण लढणं हा आमचा धर्मच आहे. म्हटले पण लढायला काहीतरी कारण पाहिजे. म्हटले कारण आहे ना, जगाच्या बाजारात लढायचं म्हटलं ना एकच कारण आहे, तू त्याची बायको पळून आण, म्हणजे कुरापत काढ. पण रावण फार शुद्ध सात्विक होता. राजा रावण सीतामातेला पळवण्यासाठी पंचवटीमध्ये नाशिक क्षेत्री आला, पण पळवताना जे उद्गार काढले ती आमच्या देशाची संस्कृती आहे, म्हणून आमचा देश जगात महान आहे. राजा रावणानं सीतामातेला पळवताना जे उद्गार काढले ते अतिशय सुंदर आहे. गोसाव्याचा वेश धारण केला आणि सीतामाईला म्हणतो, माते भिक्षा अंदेही, आई मला भिक्षा वाढ. साहित्य काय वर्णन करतं रावणाचं, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही, पण आदर्श संस्कृती सांगतं की गोसावी याचा अर्थ तुकोबाराय वर्णन करतात, काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियाचे स्वामी आम्ही झालो गोसावी. ज्याला काम आणि क्रोध आवरता आला, आजच्या जगाच्या बाजारामध्ये जे अनैतिक गोष्टी घडताय, जे अनेक अत्याचार घडताय, जे तुमच्या माझ्या बहिणीवर, तुमच्या माझ्या आईवर, तुमच्या माझ्या लेकीवर जे अनेक प्रकारचे अतिप्रसंग होत आहे, याला कारण आहे उफाळलेला काम आणि उफाळलेला क्रोध. रागाच्या भरामध्ये वाया चाललेली तरुणाई आजच्या जगामध्ये अशा प्रकारचं विध्वंसक काम करते. हे काम टाळण्यासाठी त्यांना आदर्श राजाचं उदाहरण दिलं पाहिजे आणि तो राजा रावण आहे. विठाला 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 विठाला.
विठाला विठाला.
आई म्हणून सीतेला पळवलं, पण सीता साक्षात भक्ती होती. भक्ती लक्षात घ्या, रावण भक्त होता, सीता भक्ती होती. आणि भक्ती पळवली का? कारण भक्तीच्या मागे देव आहे. नारदा माझे भक्त गाती जेथे, आहे का नाही?
नारदा
जेथे कीर्तनाची जागा तेथे देव उभा. देव इथे उभा आहे आणि म्हणून तो देव नारदा माझा भक्त जिथं गातो ना तिथं मी असतो. आणि म्हणून भक्तीला पळवलं राजा रावणानं, एकट्याचा उद्धार नाही केला, लक्षात घ्या. आत्मनिष्ठ होता, त्याला एकट्याला जीवनमुक्त होता आला असतं, पण राजा रावणानं सीतामातेला लंकेत पळवून नेलं आणि पळून नेल्यामुळे प्रभू रामचंद्र सीतेच्या प्रेमात वेडे झाले, देव असून सुद्धा.
आपण नुसतं म्हणतो तुझ्यासाठी काही पण, पण राम सुद्धा सीतेला म्हटला. राम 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 राजानं, राम राजा होता बरं का, देव नाही, लक्षात घ्या माझे उद्गार. पण काही लोकांनी रामाला देव बनवलंय, पण तो क्षत्रियांचा राजा होता, आदर्श राजा होता. आणि म्हणून रामाची आदर्श राजाची लक्षणं आपल्यात पाहिजे. आपण नुसतं देव म्हणून त्याची पूजा करू नका, तर त्याच्यातले गुण आपल्यामध्ये भरा आणि आदर्श राज्य निर्माण करा. झाले रामराज्य काय उणी आमासी, धरणी धरी पीक ओढल्या गाई म्हशी. अहो गाई म्हशी पाळा ना, जर्शी नाही गावठी, कारण जर्शीचं दूध पिऊन लोक जर्शी होत चालले का नाही. हायब्रिड खाऊन खाऊन लोकांचे विचार आहे हायब्रिड, लोकांचे आचार आहे हायब्रिड. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू, विज्ञान युगामध्ये आजार सुद्धा आले हायब्रिड. कुठले रोग होतात कळत सुद्धा नाही माणसाला, कुठलेही म्हणजे साथीचे रोग येतात. जाऊ द्या, तिकडं जायचं नाही मला. राजा रावणानं सीतेला पळून नेलं लंकेमध्ये, एकट्याचा उद्धार केला नाही, तर रामाचं नामस्मरण करता करता नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा.
माझ्या कंठी राहो भले कपी कोळ उद्धरले मुक्त गेले राक्षस.
राक्षसांचाही उद्धार ज्या नामामुळे झाला ते माझ्या प्रभूचं नाव आहे, ते माझ्या देवाचं नाव आहे. आणि हे देवाचं नाव ज्या मातेनं 100 वर्ष जपलं, जिनं 100 वर्ष देवाची वाट पाहिली, 100 नाही हजारो वर्ष वाट पाहिली, ती शबरी माता सतत म्हणायची, आज मेरे राम जी का
जी का वन होगा शबरी की कुटिया का पावन होगा.
का वाह, ताली बजाओ.
आज मेरे राम जी का वन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.
आज मेरे राम जी का वन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. आज मेरे राम जी का वन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.